आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर जोरदार टीका केली आहे. राणा म्हणाल्या, आज उद्धव ठाकरेंची परिस्थिती अशी झाली आहे की बाळासाहेब ठाकरे वरूनही पाहत असतील. माझ्या एका ललकारवर महाराष्ट्र उभा राहायचा, पण आज माझ्या मुलाला मतांसाठी रस्त्यावर फिरावं लागते.
आम्ही असे कॅन्डिडेट होतो, जेव्हा लोक गवाही देत होते की 1.5-2 लाखाने निघन आणि आमचा पराभव झाला, तेव्हा लोकशाही कुठे गेली होती? आम्ही एलिगेशन नाही केले आणि आम्ही काही प्रश्न कोणाला विचारलं नाही. आणि सगळ्यात कमालची गोष्ट आहे की दोघं भाऊ एकत्रित आले, पण फक्त स्वार्थासाठी आले, फक्त तोड्या करण्यासाठी सोबत आले. आज उद्धव ठाकरेजींची जी परिस्थिती झाली आहे, बाळासाहेब ठाकरेजी वरूनही पाहत असन की माझा एक ललकार पूर्ण महाराष्ट्र मला फॉलो करायचं. आज अशी परिस्थिती माझ्या मुलांनी, उद्धव ठाकरेजींनी करून ठेवलेली आहे की रोडवर निघून मतांची गरज त्यांना पडत आहे. तर मला असं
त्या पुढे म्हणाल्या की दोन्ही ठाकरे भाऊ फक्त सत्तेच्या स्वार्थासाठी आणि राजकीय दुकानदारीसाठी एकत्र येत आहेत. राज ठाकरेंनी आधी आपल्या पक्षाचे किती आमदार आणि नगरसेवक आहेत हे सांगावं, असं आवाहनही राणांनी दिलं.
ठाकरेजींना माझा एवढा प्रश्न, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती सीटा आपल्या कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद, किती जाग्यावर मनसे म्हणून ते निवडून आलेले आहे, त्यांनी पहिलं ते उत्तर द्यावं. किती आमदार आपले झाले आहे आणि कुठे कशा घोळ झाला ते स्पष्टीकरण सगळ्यांनी द्यावं. आणि इथे विचाराला मारून फक्त दुकानदारी कशी सुरू होईल, फक्त ठाकरे परिवार त्याच गोष्टीला लक्ष देऊन आहे. आणि याद्या इलेक्शन कमिशनवर आज नाही, संविधानवर, या देशावर आणि इलेक्शन कमिशनवर आमचा पहिल्यापासून भरोसा होता. आमचा पराभव झाला आमच्यासारखे लोकांचा, तरी आमच्या इलेक्शन कमिशनवर आणि मतदारांवर पूर्ण विश्वास आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.